नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? हा खूप इम्पॉर्टंट आणि ब्रेकिंग व्हिडिओ आहे, कारण तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यावरती ह्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. कारण तुम्ही रात्रंदिवस जे पैसे मिळवताय ना, आता या पैशावरती डल्ला मारायचा प्लॅन नवीन इन्कम टॅक्स बिल मध्ये असलेला तुम्हाला क्लिअरली दिसून येतोय. कारण का मित्रांनो, सरकार जो निर्णय घेतोय ना तो बिलकुल चुकीचा नाही असं एक माझं प्रामाणिक मत आहे. पण मित्रांनो, याच वेळेला तुमच्या पर्सनल लाईफमध्ये डोकावून बघण्याचा अधिकार देखील सरकार मिळवू पाहतंय. मित्रांनो, नवीन इन्कम टॅक्स बिल जे येणार आहे 2026 पासून, यामध्ये काही अशा प्रोव्हिजन करण्यात आले आहेत ज्यामुळे तुमचं बँक अकाउंट, तुमचं गुगल पे, तुमचा फोन पे, तुमचा प्रत्येक डिजिटल पेसचा ऍक्सेस सरकार घेऊ शकतं आणि कधीही त्याची तपासणी करू शकतं आणि तुमच्यावर कारवाई देखील करू शकतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हा जो सरकारचा निर्णय आहे तो काय आहे, त्याचा कसा परिणाम तुमच्यावरती होणार आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, भारतामध्ये कर चोरीचं प्रमाण प्रचंड मोठं आहे आणि याचमुळं सरकारनं सध्याच्या कर कायद्यामध्ये एक मोठा बदल करायचा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये मित्रांनो सोशल मीडिया, मग तुमचं फेसबुक असू द्या, Instagram असू द्या, युट्यूब असू द्या किंवा तुमचं लिंक्डइन प्रोफाईल असू द्या, या प्रत्येकाचा ऍक्सेस सरकार मिळवणार आहे. तुमचं डीमॅट अकाउंट असेल, तुमचं गुगल पे असेल, तुमचा फोन पे असेल, इव्हन तुम्ही बिटकॉइन मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एखादं क्रिएट केलेलं वॉलेट असेल किंवा अमेझॉनचं तुमचं अकाउंट असेल, इव्हन मित्रांनो तुमच्या ऑफिसमध्ये असणारा सीसीटीव्ही हा देखील डायरेक्ट तपासण्याचा अधिकार आता सरकारला मिळण्याची शक्यता या कायद्यानुसार नाकारता येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुमच्यापैकी काहींच्या मनामध्ये प्रश्न येईल, सर आम्ही सरकारला याचे पासवर्ड देणार नाही, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्ही बिलकुल याचे पासवर्ड शेअर करणार नाही. पण मित्रांनो, यामध्ये अशी प्रोव्हिजन करण्यात आली आहे, तुमच्या पासवर्डची त्यांना कुठलीही गरज लागणार नाही, ते डायरेक्ट तुमच्या या सर्व डिजिटल पेसमध्ये एंट्री करू शकतात आणि त्यांना हवी ती माहिती घेऊ शकतात आणि त्यानुसार तुम्ही जो टॅक्स चोरला आहे तो व्याजासह दंडासह वसूल देखील करू शकतात आणि तुम्हाला सलाखेच्या पीछे देखील टाकू शकतात. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, व्हर्च्युअल प्लेस कशाला म्हटलं जातं? आता मित्रांनो, व्हर्च्युअल प्लेसची काही डेफिनेशन असेल, पण ऍज पर आपल्या इन्कम टॅक्सचं जे नवीन बिल आहे त्यानुसार त्यांनी त्यामध्ये ईमेल आयडीचा समावेश केला आहे. मग तुमचा पर्सनल मेल आयडी असेल, तुमचा बिझनेस मेल आयडी असेल, प्रत्येकाचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, तुमचं सोशल मीडिया अकाउंट, फेसबुक, मित्रांनो तुम्हाला माहित आहे आपण फोर व्हीलर गाडी घेतो आणि पहिला फोटो काढतो आणि सोशल मीडियावरती शेअर करतो. आपण फॉरेनला फिरायला जातो, तिथं गेल्यानंतर कुठल्या हॉटेलमध्ये राहिलोय, दुबईमध्ये कुठं फिरलो, त्याचा फोटो काढतो, सोशल मीडियावरती शेअर करतो. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत काय काय कांड केलेत डिजिटल प्लॅटफॉर्मवरती, त्या सगळ्याचं रेकॉर्ड हे कायमस्वरूपी तयार होतं. तुम्ही म्हणाल सर मी डिजिटल फोटो काढला होता, फेसबुकला शेअर केला होता, त्यानंतर डिलीट केला. मित्रांनो, तो फक्त तुमच्या प्लॅटफॉर्मवरून डिलीट झालाय, तो सर्व्हरवरून डिलीट झालेला नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. फेसबुक, ट्विटर, Instagram, LinkedIn या प्रत्येकाचा ऍक्सेस सरकारला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर सरकारला मिळून ह्याचा काय फायदा? मित्रांनो, इव्हन तुमचा मोबाईल फोनचा देखील ऍक्सेस असणार आहे. आता कसं ते गंमत सांगतो, एक एक्झाम्पल सांगतो. असं गृहीत धरा तुमच्याकडे 5 लाख रुपये एक्स्ट्रा आलेत आणि तुम्ही ते कष्टानं कमवलेत, नाही असं नाही, पण मित्रांनो तुम्हाला ते इन्कम मध्ये दाखवायचं नाही. मग तुम्ही त्यासाठी काहीतरी प्लॅन कराल. मग तुम्ही काय करणार, तुमच्या मित्राला, नातेवाईकाला कोणाला तरी कॉल करणार, विचारणार, हॅलो अरे आज सोन्याचा काय रेट आहे आणि मला असं असं काय करायचंय, गोल्ड खरेदी करायचंय किंवा मला अशी अशी प्रॉपर्टी खरेदी करायचंय, मी याचं 5 लाखाचं पेमेंट तुला कॅशमध्ये करतो, आणि समोरची पार्टी देखील तयार होते. मित्रांनो, व्यवहार तुमच्या दोघांमध्ये झालाय मान्य आहे, पण मित्रांनो तुम्ही टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन केलंय, तुम्ही 2 ठिकाणी इन्क्वायरी केली आहे, हे देखील मित्रांनो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आता पुरेसे आहे तुमची कर चोरी पकडण्यासाठी आणि जे तुम्ही इन्कम झाकून ठेवलंय ते शोधण्यासाठी. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन मित्रांनो ट्रेडिंग अकाउंट, डीमॅट अकाउंट, तुमचं digital banking, PhonePe, Google Pay, internet banking या प्रत्येकाचा ऍक्सेस आता सरकारला मिळू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मी 2च दिवसापूर्वीच माझ्यासोबत घडलेली एक गोष्ट सांगतोय. मला एक टर्म इन्शुरन्स प्लॅन घ्यायचा होता. तो प्लॅन घेण्यासाठी मित्रांनो ज्या रिक्वायरमेंट होत्या त्यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्नची फाईल रिक्वायर्ड होती. मित्रांनो, मला डायरेक्ट इन्कम टॅक्स रिटर्नची फाईल मागण्यात आली नाही. त्या ठिकाणी एक डायरेक्ट OTP generate झाला आणि डायरेक्ट इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडून त्या पोर्टलवर ऑटोमॅटिक इन्कम टॅक्स रिटर्नची फाईल अपलोड झाली, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तुमचं प्रत्येक ट्रान्झॅक्शन, तुमचा प्रत्येक व्यवहार फक्त एक OTP टाकल्यानंतर जर तुम्हाला मिळत असेल तर मित्रांनो ज्यांनी हा प्लॅटफॉर्म तयार केला, ज्यांनी हा प्लॅन तयार केला, त्यांना मित्रांनो तुम्हाला विचारायची गरज नाहीये तुम्ही काय करताय काय नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो याच्याही पुढे जाऊन सांगतोय, हे जे व्हर्च्युअल असेट आहे यामध्ये तुमची वेबसाईट असेल, तुमचा ब्लॉग असेल, तुमचं कोणतंही डिजिटल कंटेंट असेल, तुमचा लॅपटॉप असेल, तुमचा कॅमेरा असेल, तुमची टीव्ही असेल, तुमचा घरामध्ये असणारा ऑफिसमध्ये असणारा CCTV camera असेल, त्यामध्ये झालेलं सगळं रेकॉर्डिंग असेल, हे सर्वच्या सर्व आता ऍक्सेस करायचा अधिकार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला मिळणार आहे. इव्हन मित्रांनो कोल्ड स्टोरेज असेल किंवा इतर कुठल्याही डिजिटल प्लॅटफॉर्म सोबत तुम्ही कुठलाही व्यवहार केला असेल तर त्या सगळ्याचा ऍक्सेस काय होणार आहे या ठिकाणी आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला मिळणार आहे. पहिल्यांदा लक्षात. मी मित्रांनो माझा अजून एक एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करतो. मला XYZ एका दुकानामध्ये जायचं होतं आणि त्या ठिकाणी माझं साधारणतः 35,000 रुपयाचं बिल झालं. समोर दुकानदाराने सांगितलं आम्ही ऑनलाईन पैसे घेणार नाही. मित्रांनो त्यांना कॅशमध्ये पैसे द्यावे लागले. मान्य मी माल घेतला, त्यांना कॅशमध्ये पैसे अवेलेबल करून दिले. पण मित्रांनो पुढं काय झालं, तुम्ही म्हणाल काय झालं नाही, व्यवहार झाला संपला, कोणाला कळणार आहे? पण मित्रांनो, त्या शॉपमध्ये असणारा सीसीटीव्ही कॅमेरा यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड झालेल्या आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ दुकानदाराला जर वाटत असेल मी बाबा ऑनलाईन व्यवहारच करणार नाही, सगळा व्यवहार काय करणार, कॅशमध्ये करणार. पण मित्रांनो, तुमच्या ऑफिसमध्ये असणारा सीसीटीव्ही कॅमेरा ह्या सर्व गोष्टी चोरून तुम्हाला न माहितीचा सर्व गोष्टी रेकॉर्ड करतोय आणि मित्रांनो याचा ऍक्सेस इन्कम टॅक्स डिपार्टमेंट घेणार आहे. मग उद्या मला सांगा, भविष्यामध्ये तुमचे हार्ड डिस्क इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं घेतली आणि त्यातलं सर्व ऑफिसमधलं तुमच्या शॉपमधलं झालेले व्यवहार जर टॅली करून बघितले, कुठले कुठले ट्रान्झॅक्शन कॅशमध्ये व्हायला लागलेत, हे सगळं सीसीटीव्ही मध्ये कॅच आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मग त्याची जर एकदा काउंटिंग केलं, रिव्हर्स काउंटिंग, मग मात्र मित्रांनो पळती भई थोडी असेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे असा काही भयानक निर्णय जे आहे ते सरकार काय करतंय सध्याला घेतंय. मित्रांनो, अशा प्रोव्हिजन यापूर्वी नव्हत्या, यापूर्वी प्रोव्हिजन होत्या. तुमचं घर असेल, तुमचं ऑफिस असेल, या ठिकाणी डायरेक्ट इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे लोक येत होते, तुम्हाला न विचारता घरामध्ये प्रवेश करू शकत होते. तुमच्या घराला लॉक असेल तर लॉक तोडायचा देखील त्यांना अधिकार होता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण आता डिजिटल स्पेसमध्ये त्यांची काय झाले, एंट्री झाली, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मला वाटतं की हे खूप महत्वाचा बदल झालाय आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या देशामध्ये असणारं टॅक्स चोरीचं प्रमाण कमी होईल आणि त्यानंतर सरकारचा रेव्हेन्यू देखील काय होईल, वाढील, अशी आपल्याला अपेक्षा आहे. मित्रांनो, हा जो निर्णय घेण्यात आला आहे ह्याचा अधिकार कुणाला देण्यात येणार आहे, म्हणजे कोणते अधिकारी असतील जे ह्या सगळ्या गोष्टी काय करू शकतात, तपासू शकतात. मित्रांनो, यामध्ये joint director, additional director, joint commissioner, additional commissioner, assistant directorate, deputy directorate, assistant commissioner, deputy commissioner आणि इन्कम टॅक्स ऑफिसर आणि टॅक्स रिकव्हरी ऑफिसर या सर्वांना याचा ऍक्सेस मिळणार आहे. पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये ऑनलाईन व्यवहार करणं, डिजिटल व्यवहार करणं, बाहेर फिरायला गेल्यानंतर जे पैसे मोठे मोठे खर्च केलेत त्याचे फोटो शूट करणं आणि ते सोशल मीडियावरती शेअर करणं तुमच्यासाठी खूप घातक होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला काही क्लासिकल एक्झाम्पल सांगतो, कशा पद्धतीनं टॅक्समध्ये चोरी केली जाते, कशा पद्धतीनं व्यवहार पूर्ण केले जातात. बऱ्याच वेळेला आपल्याला मित्रांनो काहीतरी प्रॉपर्टी घ्यायची असते, आपण काय करतो, गव्हर्नमेंटचा जो रेट आहे ना तितकाच व्यवहार दाखवतो, राहिलेले पैसे सगळे कॅशमध्ये देतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. किंवा बरेच मोठे व्यावसायिक, दुकानदार, व्यापारी हे काय करतात, कॅशमध्ये व्यवहार करतात. सर्वच व्यापारी, सर्वच दुकानदार कॅशमध्ये व्यवहार करत नाहीत, पण काही लोक काय करतात, कॅशमध्ये व्यवहार करतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बरेच लोक बोगस कंपन्या स्थापन करतात आणि त्याच्या माध्यमातून व्यवहार करतात. आता ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो काय होणार आहेत, या ठिकाणी पकडल्या जाणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्ही रिअल इस्टेट बिझनेस बघितला असेल, या ठिकाणी देखील काय केलं जातं, कित्येक कोटीचे व्यवहार हे कॅशमध्ये केले जातात. म्हणजे त्याच्या फुटप्रिंट कुठं ना कुठं आहेत. तुम्ही Whatsappवर बोलताय, कॉलिंग करून बोलताय, व्हिडिओ कॉल करून बोलताय, मला असा असा व्यवहार करायचा आहे, मी इतके पैसे कॅशमध्ये देतो, इतके पैसे ऑनलाईन देतो. हे सगळं जे तुम्ही बोललाय ना, हे सगळं मित्रांनो आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटसाठी महत्वाचे पुरावे असणार आहेत तुमच्या अगेन्स्ट कारवाई करण्यासाठी, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो जेवढे काय पेमेंट गेटवे आहेत ह्या सर्व पेमेंट गेटवेचं देखील सरकार मे बी रेकॉर्ड चेक करू शकतं भविष्यामध्ये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला आता खूप सावध होण्याची वेळ आली आहे. तुम्ही जर म्हणत असाल मी गुपचूप सगळ्या गोष्टी करणार, कुणालाही सांगणार नाही, पण मित्रांनो सगळ्या गोष्टी गुपचूप करण्यासाठी तुम्हाला मोबाईल फोनची गरज आहे, तुम्हाला Whatsappची गरज आहे, तुम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची गरज आहे, तुम्हाला मित्रांनो CCTV कॅमेऱ्याची गरज आहे. मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात आणि आता सरकारनं बरोबर एक पेनफुल पॉइंट पकडलाय आणि ज्यातून सरकार काय करतंय आता या सर्व गोष्टीला कायद्याचं रूपांतर देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो यामध्ये लोकसभेत, राज्यसभेत जबरदस्त डिबेट होईल, त्यावरती चर्चा होईल. पर्सनल लाईफ जे आहे त्यामध्ये सरकारला ऍक्सेस करायचा अधिकार आहे का? मला वाटतं की सरकार जे आहे पाठीमागच्या दरवाजातून तुमच्या आतमध्ये तुमच्या पर्सनल आयुष्यामध्ये एंट्री करायचा प्रयत्न करत आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून सांगायला जरूर विसरू नका.